बनावट दारू निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त. अक्कलकुवा पोलिसांची मोठी कारवाई, 30 लाखांचा मुद्देमाल जप्त. अक्कलकुवा पोलिसांनी मोरंबा गावात मोठी कारवाई करत बनावट दारू निर्मिती करणारा कारखाना उद्ध्वस्त केला असून या कारवाईत तब्बल 30,64,260 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी छापा टाकण्यात आला. या कारवाई दरम्यान रीना पाडवी, राहणार मोरंबा, हिच्या घराशेजारील गोडाऊनमधून बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आढळले. तिच्यासह विकास सिंग हरिसिंग, अमेठी, उत्तर प्रदेश, मदनलाल वसंतराव वर्मा, प्रतापगड, उत्तर प्रदेश, राजेश रामकरण जयस्वाल, सुलतानपूर, उत्तर प्रदेश, परमानंद रामचंद्र रॉय, मोतिहारी, बिहार आणि इंद्राज संतोष सरोज, प्रतापगड, उत्तर प्रदेश या इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे. स्थळावरून पोलिसांनी बनावट दारू, विविध रसायने, प्लास्टिकच्या बाटल्या, बूच, बॉटलिंग मशीन, चिकटपट्ट्या, अल्कोहोल मीटर, मोबाईल फोन तसेच दोन वाहने, पिकअप MA 43 BG 0157 आणि क्रेटा UP 32 NY 3838 असा एकूण 30,64,260 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपींविरोधात BNS कलम 123, 274, 275 तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65B, 65C, 65D, 65F, 65E नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई ShravanDatt police अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार आणि सुभाष भोये उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्यासह पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब भगत, असई Mahendra Jadhav, police head constable Shailesh Gavit, Narendra Sonawane, Jaysingh Vasave, police Naik Sunil Pawar, Ritesh Belekar, Bharat Bhoi, Salita Wadvi, Chandrasingh Vasave, Chhotusingh Pawara, Vikas Shelar, Raju More यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सारंग नवलकर हे करीत आहेत.